तुमचे मित्र पूर्वी आणि बबनरावांनी म्हटलं की तुम्ही वारंवार निवडणुकीला अनिष्ट प्रवृत्ती म्हणता, मग मी पण.
ते अहो स्वतः बबनरावांवरच्या ह्याच्यावर हल्ला झाला होता, त्याला काही झोपले होते का? ऑफिसवर झाला होता ना. आणि अनिष्ट प्रवृत्ती म्हणता मग GRDC मोडतोड कोण केली? त्यामध्ये आरोपी नंबर 1 कोण होता? आणि त्याच्या मांडीला मांडी लावून बसणार आणि मला गोष्टी सांगणार. आतापर्यंत जी पदं कोणी दिली? मीच दिली ना. कधी आयुष्यामध्ये ह्या पदावर बसू शकला असता का? लोकांनी जरासं हरभऱ्याच्या डाळा चढवल्याबरोबर नगराध्यक्ष पदाचा राजीनामा दिला. नगराध्यक्ष पदावर कधी बसू शकले असते का? मी बसवलं ना. म्हणजे थोडी तरी माणुसकी पाहिजे, थोडी तरी केलेल्या उपकाराची जाणीव पाहिजे. मी कधी त्यांच्याविरुद्ध बोललेलो नाही. काय बोलता? वाटेल तसं बोलता. कोणाबद्दल बोलता? ज्या माणसाने आयुष्यभर तुमच्यावर उपकार केले त्याच्याबद्दल बोलता. ही संस्कृती आहे का? तुम्ही सांगता तिथं जर त्यांचं हे नव्हतं तर GRD hotel फोडायला कोण गेलं होतं? तिथं आमच्या वहिनी आहेत, त्या दळवी वहिनी, त्यांचा हात कसा फ्रॅक्चर झाला हे माहिती नाही का? वाटेल ते बोलायचं, वाटेल ते करायचं आणि मी असं सहन करेल असं आता वाटतं का? या सहन करायच्या पलीकडे मी गेलेलो आहे. त्या सगळ्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. आणि मला कोणाबद्दल काय वाईट करायचं नाही. त्यांना त्यांच्याबद्दल मी बोलण्याएवढे ते आता मोठे राहिलेले नाही. त्यांचं डिपॉझिट जप्त झालं. नुसतं एकदा नाही, पुन्हा नगराध्यक्ष अपक्ष राहिले त्याला एकदा डिपॉझिट जप्त झालं. मी समजू शकतो माझ्याविरुद्ध डिपॉझिट जप्त होणार, कारण माझं काम त्या ह्याचं आहे. परंतु संजू आणि बाबूच्या विरुद्ध तुमचं डिपॉझिट जप्त झालं आणि काय बोलताय, कोणाला बोलताय, असं नाही चालत. थोडं तरी आपण हे केलं पाहिजे. आणि मी तुम्हाला एक सांगतो बघा, आयुष्यामध्ये मी माझ्या ह्याच्यामध्ये कधीही डेड बॉडी ठेवलेली नाही. बबनरावांचे वडील वारले त्याला माझ्या गाडीतून मी त्यांना घेऊन गेलेलो आहे त्यांच्या घरी. थोडी तरी माणुसकी बाळगली पाहिजे. तुमचे व्यक्तिगत संबंध काय? आमच्या घरातल्या एक व्यक्तीसारखं आम्ही तुम्हाला मानलं, व्यक्तीसारखं वागवलं, माझ्या बायकोने तुम्हाला भावाप्रमाणे वागवलं, त्याची तुम्ही ही किंमत देता का? काय थोडीसुद्धा माणुसकी नाही राहिली तुमच्याकडे? मला खूप गोष्टी काढायच्या नाही आहेत. मी एकच गोष्ट सांगतो, मी जे करतो मनापासून करतो. ज्यांनी त्यांनी आपल्या स्वभावानुसार वागावं, मला त्याचा कुठलाही आक्षेप नाही. आणि ह्याच्या पुढे अशा लोकांबद्दल मला विचारायचं नाही. मला जे काय विचारायचं माझ्या कामाच्या संदर्भात विचारा, मी त्याची उत्तरं देईन.